कोण कशासाठी कुठे जात आहे हे जनता उघड्या डोळ्याने पाहत आहे. अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यानंतर नाना पटोलेंची प्रतिक्रिया. काँग्रेसमधील वरिष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी पक्षाचा राजीनामा दिल्यामुळे राजकीय भूकंप झाला. सोमवारी सकाळी राहुल नार्वेकर यांची भेट घेतल्यानंतर अशोक चव्हाण थोड्या वेळासाठी not reachable होते. त्यानंतर दुपारी 12च्या सुमारास त्यांनी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना पत्र लिहून राजीनामा देत असल्याचे जाहीर केले. त्यांच्या या निर्णयामुळे काँग्रेसला मोठा झटका बसला असून काँग्रेस वरिष्ठांशी बोलण्यासाठी नाना पटोले तातडीनं दिल्लीला रवाना झाल्याचे समजते. चव्हाण यांच्यासारखा मोठा नेता काँग्रेसमधून बाहेर पडल्याने पक्षाला मोठं खिंडार पडलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर आता काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. नाना पटोले यांनी या संदर्भात एक ट्विट केलेलं आहे. आज काँग्रेस पक्ष संविधान आणि लोकशाही वाचवण्याची लढाई लढत असताना सर्व काही मिळालेले नेते काँग्रेस पक्षाला आणि विचारधारेला सोडून जात आहेत, हे दुर्दैवी आहे, असं त्यांनी लिहिलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.